Maharashtra राज्यात सध्या लहान मोठ्या 950 गोशाळा सुरू असून या गोशाळेत वृद्ध, भाकड, अपंग, अपघातग्रस्त, आजारी व अनाथ गोवंशाचे पालनपोषण व सांभाळ होत आहे. तसेच पोलीस विभागाद्वारे अवैध कत्तलीकरिता घेऊन जाताना पकडले जाणारे गोवंश पण याच गोशाळेमध्ये रक्षण, संवर्धन व उपचाराकरिता पाठविण्यात येतात. आज जवळपास 2 लाख गोवंशाचे पालनपोषण व सांभाळ या गोरक्षण संस्था कोणत्याही शासकीय मदतीशिवाय करीत आहेत. भारतातील अन्य राज्यात गोशाळांचे सक्षमीकरण करण्यासाठी त्या त्या राज्यांनी राज्य गोसेवा आयोजन स्थापन केले आहे. त्या राज्यात गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब, कर्नाटक, दिल्ली व अन्य राज्यांचा समावेश आहे. येथील गोशाळांना त्या त्या राज्य सरकारने आर्थिक मदत देऊन सक्षम व परिपूर्ण बनविले आहेत व तेथील स्थानिक जातीचे गोवंशाचे संवर्धन व रक्षण करण्याचे कार्य देखील ते राज्य करीत आहे. गोवंशांचे पालनपोषण करण्याकरिता राजस्थान सरकार प्रति दिवस मोठ्या गाईला 40 रुपये व लहान वासरांना 20 रुपये अनुदान देते. याच धर्तीवर महाराष्ट्रातील गोवंशाला प्रति दिवस 50 रुपये अनुदान देण्यात यावे. तसेच उत्तर प्रदेशच्या धर्तीवर शेतकऱ्याला प्रति महिना 900 रुपये देण्यात यावे. याकरिता महाराष्ट्र सरकारला निवेदन देण्यात येत आहे की महाराष्ट्रातील गोवंशाचे रक्षण संवर्धनकरिता महाराष्ट्रात लवकरात लवकर गोसेवा आयोग निर्माण करावा. या मागणीकरिता जिल्ह्यातील सर्व गोशाळांचे ट्रस्टी व गोसेवकांनी निवेदन दिले. यावेळेस विजय शर्मा, प्रमोद चौधरी, सुनील सूर्यवंशी, अमोल कथलकर, चंदू कडू, पवन हरणे, अजित पाल मोंगा, सुजोत नागापुरे, जसवंत सिंग, संतोष ठाकरे, अजित जोशी, राजेश मिश्रा उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.